नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ योजना दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे व जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते सुरू करण्यात आली. यावेळी नरवाड, म्हैसाळ, विजयनगर, बेडग आदी गावातील नेते मंडळी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आपले मत व्यक्त केले.
निश्चितच मागल्या सीझनमध्ये पण आम्ही जवळजवळ पावणे दोन वर्ष पाणी सोडलं आणि दुष्काळाला सामोरं आम्ही गेलो. त्यामुळे कुणालाही दुष्काळाची झळ बसली नाही आहे. त्यामुळे ह्या वर्षी आमचा प्रयत्न असेल की शेतकऱ्याला पाण्यामुळे वंचित ठेवायचं नाही आहे. शेतीला पाणी आणि पाणी जर कॅनल चालू झालं तर गावाला पाझर सुटतात, गावाच्या बोर असतील.
याशिवाय जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया दिली.
ज्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही अशा भागातून सातत्यानं म्हैसाळचं आवर्तन सुरू करावं अशी मागणी पुढे येत होती. आज अ, म्हैसाळचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोटारी सुरू केलेल्या आहेत आणि ज्या भागामध्ये पाण्याची अत्यंत गरज आहे त्या भागामध्ये पहिल्यांदा पाणी देण्याचं नियोजन हे अ, म्हैसाळ योजनेचे सगळे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
उपस्थितांचे आभार नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी मानले.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व मिरज तालुक्याचे भाग्यविधाते आणि मिरज पूर्व भागाला एक अ, संजीवनी ठरणारी म्हैसाळ योजना आज नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून ही योजना सुरू करण्यात आली. त्याबद्दल अ, सर्वच पूर्व भागातील व ही एक संजीवनी देणारी योजना पूर्व जत भागापर्यंतची, तर याचा एक आनंद सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी होतोय आणि आज ती योजना डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते सुरू झाली. तर मी भाऊंचं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.